पुण्यात आता एक बातमी आहे. पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या विकसित भारत संकल्प यात्रा उपक्रमाला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभतोय. केंद्र सरकारच्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवणं, त्या योजनांसाठी नोंदणी करणं तसंच नोंदणीनंतर प्रत्यक्ष लाभ मिळवून देणं हा या यात्रेमागील उद्देश आहे. उज्ज्वला उज्ज्वला गॅस योजना, पंतप्रधान स्वनिधी योजना, आयुष्मान भारत योजना अशा विविध योजनांचा लाभ नागरिक घेत आहेत. शासनाकडून राबवण्यात येत असलेल्या योजना तसंच उपक्रमाबद्दल लाभार्थी समाधान व्यक्त करतायत. अनेक महिला व्यवसायाच्या माध्यमातून स्वावलंबी बनल्या आहेत.
माझा व्यवसाय कुरडया पापड वगैरे बनवण्याचा आहे. मा बचत गटातर्फे पुणे महानगरपालिकेच्या समाज विकास कार्यालयामध्ये आम्हाला ही माहिती मिळाली. पल्लवी पाटील मॅडमने आम्हाला ह्याचं मार्गदर्शन केलं. स्वनिधी मला स्टेट बँकेतून मिळाला. स्वनिधीचा मी फॉर्म भरला आणि दहा हजार रुपये मला त्यातून मिळाले. प्रोसेस करून दहा हजार रुपये मिळाले त्याचे. आणि ते कुरडया पापडाचा बिझनेस मला पुढे वाढवायचा आहे, त्यासाठी मग हा म्हणजे प- थोडासा उप म्हणजे ह्या पैशाचा मला उपयोग झाला ह्याच्यामध्ये.
शिवणकाम, ब्युटी पार्लरचे प्रोडक्ट ते सुद्धा आमच्या महिला बऱ्यापैकी देत आहेत. तर ह्या स्वनिधीचा इतका फायदा झाला आणि आम्हाला या भोसले मॅडमनी खूप मदत केली या गोष्टीसाठी वेळोवेळ.
किती अनुदान मिळते निधी म्हणून?
आता सुरुवातीला दहा हजार मिळालेले आहेत, तर ते फिटल्यानंतर परत मिळणार आहेत, पण ते दहा हजारही आम्हाला व्यवस्थित झाले.
सध्या नवीनच आहे आमचा बचत गट. मी स्वतः आरीवर्कचे आणि कुकिंगचे वगैरे क्लासेस घेते मी. आणि सप्टेंबर महिन्यात मी स्वनिधीसाठी अप्लाय केलं होतं आणि लगेचच साधारण एक पंधरा वीस दिवसात आमचं मंजूर होऊन आलं पण. आणि भोसले मॅडमनी आम्हाला खूप सहकार्य केलं त्या गोष्टीमध्ये. हो, आणि त्यांनी अगदी पुढे होऊन नाही का म्हणजे सगळ्यांना आणखीन कोणाला गरज आहे का. आणि ह्याच्या आधी मी फक्त क्लासेस घेत होते, पण जसं हे स्वनिधीचं कर्ज आलं तर मी माझं स्वतः पण मटेरियल पण ठेवलं आणि ते विकायला स्टार्ट केलं. म्हणजे त्याच्यातून मला एक उत्पन्न चालू झालं.